सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, Radhakisan karhale Official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कृषी विभागामार्फत खरीप हंगामासाठी जे अनुदानावर बियाणे देण्यात येत असते त्या बियाण्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाची जी mahadbt_farmer जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर त्यामधून ऑनलाईन लॉटरी पद्धतीने त्या बियाण्यांचं वितरण होत असते. यामध्ये आपल्याला दोन प्रकारच्या बियाण्यांचं वाटप होत असते. त्यामध्ये एक म्हणजे प्रमाणित आणि दोन म्हणजे प्रात्यक्षिक अशा दोन प्रकारचं बियाण्यांचं अनुदानावर बियाणे वाटप होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अनुदानावर जे बियाणे वाटप होते त्या बियाण्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. लवकरच आपण या योजनेचा अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याविषयी सुद्धा सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे.